नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेले खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो, आपल्यासमोर काय नवीन अपडेट येत आहे बघूया. पूरग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळण्याचा मार्ग मोकळा, सरकारने ही अट केली रद्द. चला तर मित्रांनो बघूया. राज्यातील अलीकडील पूर आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची दखल घेत राज्य सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या मदत पॅकेजच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्णय जी आर जारी करण्यात आला आहे. या निधीतून राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या यादीत नांदेड जिल्ह्यासह प्रत्यक्ष पुराचा फटका बसलेल्या अनेक तालुक्यांचा समावेश झालेला नाही. यामुळे तालुक्यांना मदत मिळणार नाही की याबाबत स्थानिक स्तरावर नाराजी व्यक्त केली जात आहे. पूरग्रस्त तालुक्याचा समावेश करण्याचा प्रस्ताव तयार. यावर प्रतिक्रिया देताना मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितले की, ज्या तालुक्यांचा समावेश शासन निर्णयात झालेला नाही त्या तालुक्यांचा प्रस्ताव विभागाने तयार केला असून लवकरच तो मुख्यमंत्र्यांकडे मंजुरीसाठी सादर केला जाईल. यासाठी नव्या प्रस्तावात नांदेड, बुलढाणा, परभणी, बीड, अहिल्यानगर आणि सातारा यासह इतर काही जिल्ह्यातील पूरग्रस्त शे तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या मदतीची रक्कम. या जी आरमुळे मदत मिळण्याच्या प्रक्रियेला गती मिळणार असून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम जमा होणार असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ही मदत थेट डीबीटीद्वारे प्रणालीद्वारे दिली जाणार असल्याचे पारदर्शकतेला प्राधान्य दिले जाणार आहे. ई के वाय सीमधून सूट. शेतकऱ्यांना सोयीसाठी शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ॲग्रीस्टॅक पोर्टलवर आधीच नोंदणी करून ई के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा ई के वाय सी करण्याची गरज राहणार नाही. यामुळे मदत वितरणाची प्रक्रिया अधिक सुलभ, वेगवान होईल. जी आरमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांना माहिती डी बी टी प्रणालीवरील नोंदणी जुळते त्यांना ई के वाय सीमधून सूट दिली जाणार आहे. लाभार्थींची यादी सार्वजनिक करण्याचे आदेश. पारदर्शकतेसाठी प्रत्येक जिल्ह्यात मदत वितरणानंतर लाभार्थ्यांची यादी आणि दिलेल्या रकमेचा तपशील जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे बंधनकारक असेल. तसेच गाव आणि तालुका पातळीवरही यादी जाहीर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, जेणेकरून नागरिकांना प्रत्यक्ष लाभार्थ्यांची माहिती सहज मिळू शकते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.